राहुल गांधींच्या आरोपांनी निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह, काय आहे नेमका वाद? नमस्कार, मी हेमंत गौड, आपलं सर्वांचं स्वागत आहे lokvrutta Newsमध्ये. लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर भाजप आणि निवडणूक आयोगावर करण्यात आलेले आरोप पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सात ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाच्या कामकाजावर अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले. त्यांनी पीपीटी प्रेझेंटेशनच्या माध्यमातून मतदानाच्या प्रक्रियेत मतचोरी होत असल्याचा दावा केला, ज्यामुळं देशभरात वाद निर्माण झाला आहे. राहुल गांधींचे दहा मोठे आरोप आणि पुरावे. राहुल गांधी यांनी आपल्या सादरीकरणात निवडणूक आयोगाने भाजपशी संगनमत केल्याचा आरोप करत दहा मोठे मुद्दे मांडले. यामध्ये निवडणुकीचे वेळापत्रक ठरवून नियंत्रित केले जात असल्याचा त्यांचा पहिला आरोप होता. पूर्वी एकाच वेळी मतदान होत असताना आता महिनोन महिने ही प्रक्रिया का चालते, यावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. दुसरा आरोप म्हणजे मतदारांची संख्या अचानक मोठ्या प्रमाणात वाढल्याचा आहे. महाराष्ट्रात पाच वर्षात जितके मतदार वाढले नाहीत तेवढे पाच महिन्यात कसे वाढले, असा सवाल त्यांनी केला. सर्वात गंभीर आरोप त्यांनी मतचोरीच्या पॅटर्नवर केला. राहुल गांधींनी कर्नाटकच्या बंगळुरूमध्ये मध्य मतदारसंघातील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघाचे उदाहरण दिले. या एकाच मतदारसंघात सुमारे एक लाख मतांची चोरी झाल्याचा दावा त्यांनी केला. यासाठी त्यांनी पाच प्रकारच्या पद्धती सांगितल्या, ज्यात डुप्लिकेट मतदार, खोटे आणि अवैध पत्ते असलेले मतदार, एकाच पत्त्यावर भरमसाठ मतदारांची नोंद, अवैध फोटो आणि फॉर्म सहाचा गैरवापर यांचा समावेश होता. त्यांनी एकाच लहान घरात ऐंशी मतदार तर एका दारूभट्टीवर अडुसष्ट मतदार नोंदवल्याचे सांगितले. राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर पुरावे नष्ट करण्याचे काम करत असल्याचाही आरोप केलाय. निवडणूक आयोग मतदानाच्या सी सी टी व्ही फुटेजसारखे पुरावे देण्यास टाळाटाळ करतो आणि त्यांना नष्ट करतो, असे ते म्हणाले. निवडणूक आयोग आणि तज्ज्ञांची भूमिका. राहुल गांधींच्या आरोपानंतर निवडणूक आयोगानं लगेचच प्रतिक्रिया दिली. आयोगानं हे आरोप दिशाभूल करणारे असल्याचे सांगत त्यांना शपथपत्रावर पुरावे सादर करण्याचे आव्हान दिले. जर राहुल गांधींनी जाहीरनाम्यावर स्वाक्षरी केली नाही तर त्यांनी देशाची माफी मागावी, अशी मागणी आयोगानं केली. यावर तज्ज्ञांची मतेही विभागलेली दिसतात. ज्येष्ठ विधितज्ञ श्रीहरी अणे यांनी आरोपांची गांभीर्याने दखल घेऊन आयोगानं तपासणी करणे आवश्यक असल्याचे म्हटले, तर माजी निवडणूक आयुक्त अशोक लवासा यांनी आयोगानं शपथपत्राची अट न ठेवता प्रत्येक प्रश्नाचे पॉईंट बाय पॉईंट उत्तर द्यायला हवं, असं सांगितलं. दुसरीकडे ज्येष्ठ अधिवक्ता जयना कोठारी यांनी आयोगाची शपथपत्रावर माहिती द्या ही भूमिका हास्यास्पद असल्याचे म्हटले आहे. निवडणूक कायद्यानुसार मतदार यादी तयार करणे ही निवडणूक आयोगाची मुख्य जबाबदारी असल्याने त्यांनी प्रश्नांची उत्तरे देणे गरजेचे आहे, असे त्यांचे मत आहे. अनुत्तरित प्रश्न आणि भविष्यातील मार्ग. या वादात निवडणूक आयोगानं काही प्रश्नांवर स्पष्टीकरण दिलं असले तरीही काही प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. आयोगानं डिजिटल मतदार यादी का देत नाही यावर गोपनीयतेचा मुद्दा पुढे केला. तसंच C C T V footage पंचेचाळीस दिवसानंतर नष्ट करण्यामागे कायदेशीर प्रक्रिया आणि तांत्रिक मर्यादा असल्याचे सांगितले. मात्र महाराष्ट्रात पाच महिन्यात वाढलेल्या एक्केचाळीस लाख मतदारांचे गौडबंगाल काय, फॉर्म सहाचा गैरवापर कसा झाला आणि एकाच पत्त्यावर भरमसाठ मतदार कसे नोंदवले गेले या प्रश्नांवर आयोगानं थेट उत्तर देणे टाळले आहे. या गंभीर आरोपांमुळे निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण झाले आहे. एका लोकशाही देशासाठी हे वातावरण धोकादायक आहे, असे तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळं आरोपांची निष्पक्ष चौकशी होणे आणि आयोगाने अधिक पारदर्शकतेने वागणे महत्त्वाचे आहे.